सिगारेट ओढणाऱ्या माणसाचं आयुष्य एका सिगारेट गणिक कमी होत असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. एक सिगारेट ओढणाऱ्या माणसाचं आयुष्य 17 मिनिटांनी तर अनेक सिगारेट ओढणाऱ्या महिलेचं आयुष्य हे 22 मिनिटांनी कमी होत असल्याचं एका शास्त्रीय पाहणीतून समोर आलंय. पाहूयात या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
एक सिगारेट ओढाल, आयुष्याची 22 मिनिटं गमवा. सिगारेट ओढल्यानं 10 वर्षांनी आयुष्य होणार कमी. सिगारेट ओढणाऱ्या महिलांच्या आयुष्याला मोठी कात्री. तुम्ही सिगारेट ओढत असाल तर जरा थांबा. तुमच्या हातातील सिगारेटचा झुरका घेऊ नका, कारण तुमच्या हातातली एक सिगारेट तुमचं आयुष्य 17 ते 22 मिनिटांनी कमी करणार आहे. हे आम्ही सांगत नाही, हे निष्कर्ष काढलेत युनिव्हर्सिटी कॉलेज ऑफ लंडननं. UCL विद्यापीठानं केलेल्या पाहणीत काही धक्कादायक निष्कर्ष काढण्यात आले. एक सिगारेट ओढल्यास पुरुषाचं आयुष्य 17 मिनिटांनी कमी होतं. एक सिगारेट ओढल्यास महिलेचं आयुष्य 22 मिनिटांनी कमी होतं. सिगारेट ओढणाऱ्यांचं आयुष्य वर्षाला सरासरी 50 दिवसांनी कमी होतं. सिगारेट विडी ओढणाऱ्यांचं आयुष्य सरासरी 10 वर्षांनी घटतं. धूम्रपानामुळे अनेक शारीरिक व्याधी जडतात. साहजिकच त्याचा परिणाम आयुष्यमान घटण्यात होतो असं तज्ज्ञ सांगतात.
हो, धूम्रपानाचे दुष्परिणाम बऱ्याच अवयवांवर होतात. हे तर सगळ्या जर्नल्समध्ये आणि पुस्तकांमध्ये, वैद्यकीय पुस्तकांमध्ये आहे. तर सिगरेट ओढल्यामुळे फुफ्फुसांचे होणारे विकार, हृदयविकार ह्या सगळ्या गोष्टी ज्या जडतात त्याच्यातून आयुष्यमान निश्चितच कमी होते.
हृदयरोग आणि डायबिटीज असलेल्या रुग्णांच्या जखमा बऱ्या होत नाही, शिवाय त्याचे गंभीर परिणाम होत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.
हो, धूम्रपानाचे प्रत्येक म्हणजे शरीरातल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या अंकुचन पाहून बरेचसं म्हणजे जर डायबिटीज वगैरेवाले लोक असतील आणि त्यांच्यामध्ये स्मोकिंगचं प्रमाण असेल तर त्यांच्यामध्ये आणखी जखमा हील होण्याकरता वेळ लागतो किंवा त्या शरीरात गँग्रीन होण्याचं प्रमाण स्मोकिंगमुळे वाढतं.
तुम्ही सिगारेट ओढत असाल तर आता सोडा, आता ही वेळ गेलेली नाहीये. सिगारेट ओढणं सोडल्यास तुम्हाला काय फायदे होतील ते आम्ही सांगतोय. 9 वर्षाच्या पहिल्या दिवसापासून सिगारेट सोडली तर फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला चांगले परिणाम दिसतील. 20 फेब्रुवारीला तुमच्या प्रकृतीत सुधारणा होईल. पक्षघात होण्याचा धोका 50% घटेल. हृदयरोगाची शक्यताही निम्म्यानं कमी होईल. धूम्रपान करणाऱ्यापेक्षा तुम्ही जास्त जगण्याची शक्यता वाढेल.
चला तर मग आयुष्य घटवणाऱ्या सिगारेट पासून लांब राहूया. सिगारेटचा एक एक झुरका तुमचं आयुष्य घटवेल, त्यामुळे रहा सावधान. मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.